नागपूरला आपण जसं वैचारिक अधिष्ठानाचं स्थान म्हणतो, म्हणजे एक रेशीमबाग आहे, इकडे दीक्षाभूमी आहे. रेशीमबागचे संस्कार आहेत आपल्यावर, पण दीक्षाभूमीच्या पुढाकारासाठी काय नवीन आपल्या?
बघा, असं आहे की निश्चितपणे नागपूर ही आमची प्रेरणास्थली आहे. याचं कारण ज्या विचारात आम्ही मोठे झालो त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुरुवात नागपूरमध्ये झाली आणि त्याचवेळी नागपूर हे दीक्षाभूमीचं शहर देखील आहे, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मचक्र प्रवर्तनाकरता नागपूरची निवड केली आणि दीक्षाभूमीवर धम्मचक्र प्रवर्तनाचा पहिला कार्यक्रम झाला. आपल्या सगळ्या अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा या ठिकाणी दिली आणि म्हणून हे स्थान पवित्र स्थान आहे, ऐतिहासिक स्थान आहे आणि म्हणूनच दीक्षाभूमीच्या विकासाकरता गेले अनेक वर्ष आम्ही प्रयत्न केले. अगदी सुरुवातीला दीक्षाभूमीला बऱ्याच गोष्टी नव्हत्या. मी ज्यावेळेस महापौर होतो आणि गडकरी साहेब ज्यावेळी आमचे पालकमंत्री होते त्या काळामध्येही 97 साली आम्ही दीक्षाभूमीची भिंत असेल, तिथले रेलिंग्स असतील, तिथली पाण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा तिथल्या सगळ्या विकासाचं काम केलं आणि आताही जवळजवळ 200 कोटी रुपये हे दीक्षाभूमीला एक अत्यंत आंतरराष्ट्रीय स्तराचं तिथलं सगळं काम झालं पाहिजे या दृष्टीने आपण दिले, त्याचं काम चाललेलं आहे. कारण आमचं असं मत आहे की केवळ भारतात नाही तर जगभरात येणारे जे बौद्ध अनुयायी आहेत, जपानमधनं येणारे, चीनमधनं येणारे, दक्षिण पूर्व एशियातनं येणारे, अशा सगळ्या लोकांकरता ही दीक्षाभूमी एक आंतरराष्ट्रीय स्थळ असलं पाहिजे. त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललाय. एकीकडे दीक्षाभूमी आणि दुसरीकडे ड्रॅगन पॅलेस टेम्पल या दोन अशा मॉन्युमेंट्स आहेत की ज्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवण्याचा आमचा प्रयत्न आहे.